नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला नेहमीच सांगत आलेलो आहे की obesity is the killer of your sexual life. तर ओबेसिटीकडे लक्ष तुम्ही जर दिलं नाही तर तुम्ही सेक्च्युअल लाईफमध्ये एन्जॉय करू शकत नाही. आणि हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं, कारण की माझ्याकडे इतके पेशंट येतात की त्यांच्या ओबेसिटीकडे लक्ष न देता त्यांचा फक्त भर औषधीवर असतो किंवा शिलाजीत अश्वगंधासारख्या औषधीवर ते भर देतात किंवा त्यांना आमच्याकडून काहीतरी मॅजिक रिझल्ट पाहिजे असतात. तर मित्रांनो, तसं न करता जर तुम्ही ओबेसिटीवर जर थोडंसं काम केलं तर डेफिनेटली तुम्हाला नॅचरल हार्ड इरेक्शन मिळू शकतात. तर मित्रांनो, याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत असतो, कारण की जितकं तुम्हाला मी चांगलं मार्गदर्शन देणार आहे तितकं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं होणार आहे. तरी मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी बांधवापर्यंत जास्तीत जास्त बांधवापर्यंत पोहोचवा, जेणेकरून माझ्याबरोबर तुमची पण जर मला साथ भेटली तर कुठं ना कुठं या विषयावर चांगली ओपन चर्चा घडू शकते आणि चांगलं नॉलेज पण तुम्हाला मिळू शकतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ओबेसिटी, मोटापा, जर तुमचं वजन वाढलेलं असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला नपुसंकता आली असेल तर त्यासाठी तुम्हाला औषधी घेण्याच्या अगोदर मी तुम्हाला प्रामाणिकपणे ॲडवाईस करतो की तुम्हाला वजन कमी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीरावर वर्क करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, जसं ज्याप्रमाणे तुमचं जे वजन वाढलेलं आहे ते काही एका दिवसात वाढलेलं नाही किंवा एका महिन्यात वाढलेलं नाही. याला तुम्ही वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष तुम्ही खूप जास्त प्रमाणात किंवा अनियमित प्रमाणात जे तुम्ही जेवण केलं किंवा तुम्ही जे पदार्थ खाल्ले त्याच्यामुळं तुमचं वजन वाढलेलं आहे. पण बऱ्याच लोकांची इच्छा अशी असते की डॉक्टरांकडे असा एक फॉर्म्युला पाहिजे की जेणेकरून within a span of 1 month माझं 25 ते 30 किलो वजन कमी झालं पाहिजे, असं होत नाही. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला फक्त माझ्या 4-5 गोष्टी ऐकल्या तर मला वाटतं एक तर वजन वाढूच द्यायचं नाही, कारण वाढवल्यानंतर त्याला कमी करणं तुम्हाला थोडंसं डिफिकल्ट जातं. तर वजन वाढू न देणं हे तुमच्या हातामध्ये असतं, पण वजन कमी करणं हे केव्हा केव्हा आपल्या हातामध्ये असतं, पण आपलं माइंड मानत नाही. तर मित्रांनो, सिंपल गोष्ट आहे की तुम्हाला जेव्हा वजन वाढलेलं असेल तर तुम्हाला तेल, तूप, साखर, भात, चपाती अजिबात 100% तुम्हाला बंद करायची आहे. मग साखर तर तुम्ही 100% बंद करायची आहे. फक्त ग्रीन व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्स ज्याच्यामध्ये साखर असते ते तुम्ही कंझ्युम करू शकता, ते पण कमीत कमी प्रमाणात. त्याच्यानंतर जितके जास्त स्प्राऊट तुम्ही घेसाल तर प्रोटीन भेटेल. प्रोटीनसाठी तुम्ही पनीर पण घेऊ शकता किंवा रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ 2-2 अंडी जर घेतली तरी तुम्हाला चांगलं प्रोटीन पण भेटेल आणि त्याच्यामध्ये यॉक जे असतं त्याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल असतात ते पण भेटतात. काही तुम्ही नट्स किंवा बदाम किंवा शेंगदाणे पण घेऊ शकता ज्याच्यामध्ये चांगलं कोलेस्ट्रॉल असतं, कारण चांगलं फॅट पण कोलेस्ट्रॉल पण जर असेल तर ते पण आपल्या शरीराला गरज असतं, कारण की बरेच व्हिटॅमिन जे असतात ते हे ऑइल सोल्युबल असतात. जर ऑइल सोल्युबल व्हिटॅमिन्स असतात तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये चरबी पण असणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, हे झालं हाय प्रोटीन डाईट आणि लो कोलेस्ट्रॉल डाईट, हे तुम्ही नक्कीच समजून घ्या. त्याच्यानंतर इंटरमिटंट फास्टिंग करणं अत्यंत गरजेचं असतं. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की जेव्हा केव्हा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही जर सकाळी आज 8-9 वाजता नाश्ता केला असेल, 9 वाजता नाश्ता केला असेल तर तुम्ही एक 3 ते 4 वाजता तुम्ही थोडंसं लाईट जेवण करा आणि रात्री एकदम काहीतरी फक्त सलाद आणि फ्रूट खा. जितकं तुम्ही रात्रीचं जेवण टाळसाल तितकं फास्ट वजन तुमचं कमी होण्यास तुम्हाला मदत मिळते. कारण की ज्याप्रमाणे रात्री झोपताना तुम्हाला 8 तास तुम्हाला रेस्ट लागते आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही एनर्जेटिक राहता, त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील प्रत्येक अवयवाला जर तुम्ही रात्रीचा आराम दिला, नाही तर उगीच रात्री जास्त खाऊन किंवा पार्टीला जाऊन जास्त खाऊन जर तुम्ही रात्रभर या अवयवांना काम करायला लावलं तरी तुम्ही दुसऱ्या दिवशी उठता तेव्हा सकाळी तुम्हाला थकवा वाटतो, ते ह्याच कारणामुळं. तर जितकं सिम्पल फॉर्म्युला तुम्हाला सांगेल मी की जर सगळ्यांनी रात्रीचं जेवण एक 6 महिने जर बंद केलं तर 16 किलो तुमचं वजन कमी होऊ शकतं, हे लक्षात ठेवा. सिम्पल फॉर्म्युला आहे. कारण की रात्री झोपेमध्ये आपल्याला काही आठवण येत नाही, काय आपल्या डोळ्याने आपण बघत नाही, त्याच्यामुळे खायची इच्छा होत नाही आणि रात्री डायटिंग करणं खूप सोपं जातं. तर जसं मी तुम्हाला सांगतो 24 तास फास्टिंग किंवा 48 फास्टिंग हे जर मधून मधून जर तुम्ही केलं तर तुमचं शरीर पूर्ण डिटॉक्स होतं. तुमच्या लिव्हरला, तुमच्या प्रत्येक सेलला, तुमच्या हार्टला, तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टम, गट सिस्टमला यांना आराम मिळतो आणि त्याच्यामुळं कॉन्स्टिपेशनसारखे प्रकार होत नाही. आणि त्या उलट जर तुम्ही रात्री जेवण खूप जास्त करत असाल तर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचे प्रॉब्लेम येतील, त्याच्यानंतर तुम्हाला ब्लोटिंग होणार, त्याच्यानंतर तुम्हाला इंडायजेशन होणार आणि त्याच्यामुळं फॅट ॲब्झॉर्प्शन खूप जास्त झाल्यामुळं तुमची चरबी वाढत जाईल आणि ओबेसिटी वाढत जाईल. तर सिम्पल फॉर्म्युला आहे, रात्रीचं जेवण बंद करा आणि दिवसा पण जे घेत असाल तर हाय कोलेस्ट्रॉल जे डाईट असतं ते टाळा आणि प्रोटीन जास्तीत जास्त प्रमाणात घ्या. इतकं सिम्पल फॉर्म्युला जर वजन कमी करण्यासाठी असेल आणि याच्याबरोबर जर तुम्ही व्यायाम जर केला चांगला, वॉकिंग किंवा रनिंग किंवा सायकलिंग किंवा स्विमिंग किंवा जिम, इतके जर तुम्ही प्रकार जर केले तर within a span of 6 month या 1 इयर हळूहळू तुमचं वजन कमी होईल आणि त्याच्यामुळं तुमच्या जे आर्टरी आहेत त्या आर्टरी फ्री होतील, त्याच्यामधलं प्लाग निघून जातील, तुमचं हार्ट स्ट्रॉंग होईल, तुमचं लिव्हर डिटॉक्सिफिकेशन होऊन जाईल आणि त्याच्यामुळं तुम्हाला स्टोनी हार्ड इरेक्शन मिळू शकतं.
तर मित्रांनो, सिंपल गोष्टी आहेत. ह्या गोष्टी जर तुम्ही फक्त अश्वगंधा आणि शिलाजीतचा सहारा घेऊन किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन करून किंवा आमच्याकडे येऊन काहीतरी मेडिसिन घेऊन जर तुम्ही तुमचे लैंगिक आयुष्य तुम्ही जर सुधारण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं इथं तुम्ही चूक करत आहात. सिंपल फॉर्म्युला आहे, जर वजन वाढलेलं आहे तर वजन वाढू नका देऊ. वजन वाढलेलं असेल तर सिंपल फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही वागा. मित्रांनो, इतकं तुम्ही केलं तरी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये केव्हाच लैंगिक समस्या येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.